अवैधरित्या रेती उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या एकूण 37 वाहनांचा लिलाव तहसील कार्यालय चंद्रपूरतर्फे 10 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता करण्यात येणार आहे. दंडाची रक्कम भरण्यास वाजवी संधी देऊनही वाहन मालकांनी रकमेचा भरणा न केल्याने सदर लिलाव करण्यात येणार आहेत. लिलाव करण्यात येणारी वाहने ही अवैधरित्या रेती उत्खनन आणि वाहतूक करणारी असून तहसील कार्यालयामार्फत केलेल्या कारवाईत सदर वाहने जप्त करून त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली होती. वाहन मालकांना त्यांच्यावर ठोठावण्यात आलेल्या दंडाची रक्कम भरण्यास पुरेसा वेळही देण्यात आला होता. मात्र अद्याप पावतो त्यांनी दंडाचा भरणा न केल्याने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या तरतुदींना अधीन राहून सदर लिलाव प्रक्रिया करण्यात येते आहे. जप्त केलेल्या वाहनांची एकूण संख्या 37 असून यात 6 ट्रक, 20 ट्रॅक्टर, 2 3 चाकी ऑटो, 8 हाफटन आणि 1 JCB अशा वाहनांचा समावेश आहे. सर्व माहिती तलाठी कार्यालयात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी इच्छुकांनी वाहन लिलाव प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन तहसीलदार चंद्रपूर यांच्यातर्फे करण्यात येत आहे.